सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ प्रभात, शुभ गुरुवार. श्री साई सच्चरितम. श्री साईबाबांचे आपण चरित्र वाचनास आजपासून प्रारंभ करत आहोत. श्री गुरुचरित्र व श्रीपाद श्रीवल्लभ चरित्राप्रमाणे श्री साई चरित्रामध्ये अवतरणिका अध्यायासह एकूण 53 अध्याय आहेत. या चरित्रामध्ये ज्या कथा अगर लीलांचे वर्णन केले आहे ते त्या काळच्या भक्तांनी स्वतः पाहिलेले, अनुभवलेले आहे. हा ग्रंथ भक्तांसाठी एक प्रकारचा मधुर परमार्थ मेवाच आहे. आपण सर्वांनी या ग्रंथरूपी, या चरित्ररूपी मेव्याचे अत्यंत श्रद्धेने व अंतःकरणपूर्वक अकंठ सेवन करावे व आपल्यासारख्या इतर भक्तांनाही याचा लाभ घेण्यास मदत करावी. श्री साई चरितम. जैसे शारदाचिये चंद्रकळे, माझी अमृतकन कोवळे, ते वेचिते मने मवाळे चकोर तलगे. तिया परी श्रोता अनुभवावी हे कथा, अति हळुवारपण चित्ता आणुनिया. हे सलगी म्या म्हणितले, चरणा लागुणी विनविले, प्रभू सकोल हृदया पुले म्हणवूनिया. जैसा स्वभाव मायबापांचा, अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिक तयाचा संतोष आथी. तैसा तुम्ही मी अंगीकारिला, सज्जनी आपुला म्हणितला, तरी उने सहजे उपसाहला प्रार्थुकाई. हे अनावरण विचारिता, वायाची दिवसा उपनला चित्ता, येरवी काय भानुतेजी खद्योता शोभा आथी. की टिटिभू चाचूवरी मापसोये सागरी, मी ननतू त्यापरी प्रवर्ते येथ. आयका आकाश गिवसावे, तरी आनिक त्याहुनी थोर होआवे, म्हणूनी अपाढ हे आघवे निर्धारिता. हे अपार कैसे निकवळावे, महातेज कवने धवळावे, गगनमुठी सुवावे मशके केवी. परियेथ असे एक आधारू, तेनेची बोले मी सधरू, जैसानुकूळू श्रीगुरु ज्ञानदेव म्हणे. येरवी तरी मी मूर्खू, जरी जाहला अविवेकू, तरी संत कृपादीपकू सोज्वळ असे. लोहाचे कनक होये, हे सामर्थ्य परिसीच आहे, की मृतही जीवित लाहे अमृत सिद्धी. जरी प्रगटे सिद्ध सरस्वती, तरी मुकया आथी भारती, येथ वस्तू सामर्थ्य शक्ती नवलकाई. का जया ते कामधेनू माये, तयासी अप्राप्य काही आहे, म्हणूनी मी प्रवर्तो लाहे ग्रंथी इये.
तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करोनी घ्यावे हे तुमते विनवितु आसे. आता देईजे अवधान तुम्ही बोलविला मी बोलेन जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र तैसा मी अनुग्रहितू साधूंचा निरूपितू ते आपला अलंकारितू भलतया परी. सेवतिये अरसिकाही आग पाहता विशेषु नाही परिसौरभ्य नेले तीही भ्रमरी जाणिजे. तैसे घडते प्रमेय घेईजे उने ते मज देईजे जे नेनने हेची सहजे रूपकी बाळा. परी नेनते झरी होये तरी देखोनि बापकी माये हर्षकेही न समाये चोज करीती. तैसे संत माहेर माझे तुम्ही मिनलिया मी लाडजे तेची ग्रंथाचे निव्याजे जाणिजोजी. आता विश्वात्मकू हा माझा स्वामी श्री निवृत्तिराजा तो अवधारू वाक्यपूजा ज्ञानदेवो मनी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.